यायलाच लागतंय. सातला रवी पवार कोलटकर करिअर अकॅडमी, आठला श्रीराम प्रसन्न समीर टेंबरे गुरसाळे, नऊला कुमार देवांश दिलीप म्हात्रे शनी रतन पाटील सोनारपाडा आणि दहाला सागर दोपडे कोळेगाव.
सुटला.
हा गट क्रमांक तीन सुटला.
तीन मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. खेळ आदतचा, सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. जे या ठिकाणी वासरं आदतला पळतायत, ओपनला सुद्धा टक्कर द्यायचं काम.
सुंदर अशी गाडी पळते पड्याल देवा ड्रायव्हरची सुंदर अशी गाडी पळते. लकी डॉनची अतिशय सुंदर आणि देवा ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. या गाडीचा इतिहास आहे, ज्या ज्या मैदानात जाईल त्या त्या मैदानात फायनल साठी पात्र झाली.
गाड्या क्रमांक तीनचा निकाल.
असा
गाड्या क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी नाद करते काय यायलाच लागतंय. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
आता जी सुंदर अशी गाडी पळवली ती लकी डॉनची, त्याबद्दल देवा ड्रायव्हरसाठी भैयासाहेब देशमुख यांच्याकडून पाचशेचा ऑनलाईन आहे. देवा ड्रायव्हर आपलं ऑनलाईन चेक करायचं आहे.
वळवा.
चार लावून घ्यायचा आहे. एकला माया नाथ साहेब प्रसन्न जाधववाडी, आमदार विलास बापू गुमरे पाचोडा छत्रपती संभाजी.